पूर्णा शहरात स्वतंत्र दिनानिमित्त पत्रकार भवनाचे उदघाटन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नायब तहसीलदार प्रशांत थारकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ओमकार ठाकूर, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, वेंकटराव मुळे, चंद्रकांत टाकळकर आदींची उपस्थिती होती. या पत्रकार भवनासाठी गेली अनेक वर्षापासून पत्रकारांनी प्रयत्न सुरू केले होते. काही तांत्रिक बाबीमुळे ते रखडले होते, परंतु पत्रकार संघटनेचे अध्यक्ष मुजीब खुरेशी यांनी पाठपुरावा व सर्व बाबीची पूर्तता करत अठ्ठ्याहत्तरव्या स्वतंत्र दिनानिमित्त पत्रकार भवनाचे उदघाटन करण्यात आले. या पत्रकार भवनामुळे पूर्णा शहरासह तालुक्यातील पत्रकारांच्या सर्व संघटनासाठी चोवीस तास खुले राहील असा विश्वास मुजीब खुरेशी यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी पूर्णा शहरासह तालुक्यातील पत्रकारांनी आपली उपस्थिती दर्शवली होती.
पत्रकार संघटनेचं कार्यालय असावं, पत्रकार भवन असावं असा प्रयत्न नेहमी चर्चेत येत होता आणि वेळोवेळी आम्ही नगरपालिकेला विनवण्या करून, परंतु त्याला मुहूर्त लागत नव्हता. तो मुहूर्त त्या निमित्ताने मुजीबभाई अध्यक्ष झाल्यावर, मोहन शहराध्यक्ष झाल्यावर आणि आम्ही सगळ्या सगळ्या प्रकारच्या आता ज्योतिष सरांनी सांगितलं त्या संघटना सगळ्या एकत्र आल्यावर लागला. त्याबद्दल मी सर्वांचंच अभिनंदन करतो.
त्या स्वातंत्र्य दिनाच्या देखील आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या पत्रकार भवनाच्या माध्यमातून ग्रामीण भागात देखील ताडकळस असेल, कौलगाव असेल किंवा जिथं कुठं मोठी ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी देखील आपण सर्वांनी मिळून पत्रकारांसाठी एक हक्काचं पत्रकार भवन कसं होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया.
पत्रकार भवनासाठी हॉल देऊन निश्चितच उपक्रम केलेला आहे आणि आपण यास पुढं सगळेच एका मनाने एका दिलाने जर एकत्रित काम करत राहिले, आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या पूर्णावासियांच्या किंवा पूर्णा तालुक्यातील लोकांच्या सगळ्या अपेक्षाला आपण प्रशासन म्हणून आम्ही आणि पत्रकार म्हणून तुम्ही आपण निश्चितच त्यांच्या अपेक्षा पूर्ण करू शकतो असे मी आपल्या सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि निश्चित यापुढं पण आपण सगळे एका मनाने एका दिलाने काम करू.
आपण लेखणीमध्ये आणि या वर्तमानपत्रामध्ये एक आघाड शक्ती लपलेली आहे. आपण शाळेत असतानापासून इतिहास वाचतो, भूगोल वाचतो, वेगवेगळे विषय वाचतो. या जगात झालेल्या प्रत्येक महत्त्वाच्या घटनेमध्ये जर कॉमन काय असेल, प्रत्येक घटना बघा, त्याच्यामध्ये लोक वेगळे असतील, वापर वेगवेगळ्या याचा केलेला असेल, कुठं शस्त्रांनी झाला असेल, कुठं विचारांनी झाला असेल आणि कशाने झालेला असेल, तर या सगळ्यांमध्ये एक कॉमन गोष्ट काय असेल तर ते न्यूजपेपरचा रोल आहे.
त्यांनी जो रोल, त्यांनी जी भूमिका त्याच्यामध्ये बजावली आहे, म्हणजे तुम्ही फ्रेंच क्रांतीचं उदाहरण घ्या, थॉमस पेन असतील, त्यांचे बंधू असतील, भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास घ्या, भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला प्रत्येक खेड्यामध्ये पोहोचवण्याचं काम जर कोणी केलंय तर ते वृत्तपत्रांनी केलंय. लोकमान्य टिळक, कोणताही तुम्ही मोठा नेता घ्या त्याचं वृत्तपत्र आहे. टिळकांचं नाव घ्या, टिळकांचं वृत्तपत्र आहे. आंबेडकरांचं घ्या, आंबेडकरांचं वृत्तपत्र आहे. गांधीजींचं घ्या, गांधीजींचं वृत्तपत्र आहे. प्रत्येक नेता आपले विचार आणि या स्वातंत्र्यासाठी आपलं कॉन्ट्रीब्युशन काय गरजेचं आहे हे प्रत्येक तळागाळापर्यंत, त्यावेळेला काही वाहतुकीची साधनं नव्हती, तरी पण हे प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम वेगवेगळ्या लोकांच्या माध्यमातून आणि या न्यूजपेपरच्या माध्यमातून केलं. तर न्यूजपेपरचं हे अनन्यसाधारण कॉन्ट्रीब्युशन समाजाच्या घडणीमध्ये, लोकांच्या स्वातंत्र्यामध्ये आहे. तर असंच काम आपल्या सर्वांकडनं यापुढेही होत राहू. आतापर्यंत एकदम चांगल्या पद्धतीनं इथं पत्रकारितेचं काम चालतंय. फक्त आता या भवनाच्या अनुषंगानं एक एकजुटता आली, एक ठिकाण भेटलं की जिथं सर्वजण एकत्र येऊन काही चर्चा करू शकतात. कुणी पाहुणे आले तर काही त्यांचे बाईट घ्यायचे असतील, त्यांना काही बोलायचं असेल तर आपण हक्काने पत्रकार भवनामध्ये या आणि तिथे आपले विचार मांडा असे हे करू शकतो. तर हे जरी सध्या तात्पुरतं असेल तर यापेक्षा चांगलंही आणखी आपण सर्वजण प्रयत्न करून नगर परिषदेच्या माध्यमातून एक परमनंट पत्रकार भवन, जेणेकरून आपल्याला त्याचं चांगलं सुशोभीकरण आपल्या पद्धतीनं त्याची मांडणी करता येईल, अशा प्रकारचं आपण करून घेऊ. आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्यांचं मराठी पत्रकारितेमध्ये खूप मोठं योगदान आहे. अठराशे बत्तीस साली त्यांनी दर्पण नावाचं एक वर्तमानपत्र, ते तसं पाक्षिक होतं, पण ते वर्तमानपत्र त्यांनी चालू करून मराठी पत्रकारितेचा जनक म्हणून मराठी पत्रकारिता एक नावारूपाला जांभेकरांनी आणली. आणि या सगळ्या पत्रकारांचं, जुने जे पत्रकार होते यांनी कुणीही बाहेरच्या पैशातनं हे केलेलं नाही, स्वतःच्या पैशातनं ती इन्व्हेस्टमेंट केली त्यांनी, स्वतःची मेहनतीचा पैसा वापरून ती पत्रकारिता त्यांनी जतन करण्याचा प्रयत्न केलाय. तर हे एवढ्या मोठं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन त्यांनी त्या विचारांसाठी दिलंय, विचारांच्या प्रसारासाठी दिलंय. हे जे कॉन्ट्रीब्युशन होतं त्यांचं पत्रकारितेसाठी हे खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. आज पण आपल्या आजूबाजूला आपण बघतो समाजापुढे असलेले ज्वलंत प्रश्न जे आहेत ते प्रश्न निर्भीडपणे लोकांसमोर मांडण्याचं काम हे पत्रकारितेमधनं केलं जातं. समाजामध्ये असलेले वाईट प्रथा आधी होत्या, आपण बघतो की सतीची प्रथा असेल, हुंडाबंदी हुंड्याची परंपरा असेल, विधवा विवाहाची परंपरा असेल, अशा सगळ्या परंपरेच्या विरोधात नेटानं त्यांनी त्याचा सामना करून या प्रथा समाजापासून कशा उच्चाटन होतील किंवा कशा पद्धतीने यांना कमी करता येईल यामध्ये मोठं काम पत्रकारितेचं आहे. तर कोणत्याही जीवनातलं परिवर्तन आहे, राजकीय जीवनातलं परिवर्तन पण न्यूजपेपरनी, म्हणजे इमर्जन्सीच्या काळामध्ये जे न्यूजपेपरला दाबण्याचा प्रयत्न झाला त्याच्यातनं पण न्यूजपेपरने आपला पूर्ण न्यूजपेपरचे पहिले पेजेस म्हणजे जिथं सेन्सर केलंय तिथं नवीन बातमी न छापता तसंच पेज कोरं सोडणं हा सुद्धा एक मोठ्या प्रकारचा निषेध, म्हणजे इंटरनॅशनल कम्युनिटीने जे अक्नॉलेज केलेला निषेध आहे. जर एखादी बातमीच्या ठिकाणचा कॉलम त्यांनी मोकळा सोडलाय तर तो मोकळा सोडलेला कॉलम म्हणजे शासनाने ह्या बातमीवर घातलेली बंदी आहे ती, म्हणजे कोणाचे तरी विचार स्पष्ट करायला, व्यक्त करायला त्यांचा विरोध आहे, असं ते इंटरनॅशनल लेवलला सुद्धा आपल्या पत्रकारितेचं एक अक्नॉलेजमेंट दिलं गेलेलं आहे. तर प्रत्येक घटना असो, म्हणजे कोणतीही वाईट घटना असो, कोणतीही चुकीची घटना असो, त्याच्या विरुद्ध निर्भीडपणे काम या पत्रकारितेने केलेलं आहे. असंच काम यापुढेही चालत राहील आणि पूर्णा पत्रकारिता संघाच्या वतीनेही चांगल्या पद्धतीचं काम पूर्णा नगरीमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरात होईल, जेणेकरून आपल्याला या भागाचा चांगल्या पद्धतीने विकास होईल. ज्या पद्धतीने आतापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विकास झालाय तसाच विकास याही भागाचा हो आणि याकरिता सर्व पत्रकार बंधूंना या नवीन पत्रकार भवनाच्या आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आज आपल्या पूर्णेमध्ये जसं सरांनी सांगितलं की तालुक्यामध्ये पहिलं पत्रकार भवन हे आज इथं आपल्या जे की मागणी होती अकरा वर्षानंतर प्रदीर्घ काळानंतर आज ती पूर्ण होते. आणि हे जे विचारपीठ जसं सरांनी सांगितलं की आपल्याला बसायला कुठं जागा नव्हती, इथे एकतर यायचं म्हटलं तर ठिकाण नव्हतं.
काय काय नाही, त्याचं काय नाही, काय काय नाही.
आता इथं येऊन आपण जे विचाराची देवाणघेवाण या ठिकाणी होणार आहे आणि यातून समाजाला एक दिशा देणारं जे कार्य इथून घडणार आहे, खरंच हे अतिशय मोलाचं असं कार्य आहे. नगरपालिकेचे खरंच आपण अभिनंदन करायला पाहिजे, तुम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली, कारण की पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि तुम्हीच समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न करता, निर्भीडपणे प्रश्न विचारून व्यवस्थाला दिशा दाखवण्याचं काम हे पत्रकारितेच्या माध्यमातून आपण करत असता. हे अतिशय गरजेचं आणि उल्लेखनीय असं कार्य असते, ज्यातून जे प्रश्न तुम्ही समाजा समाजाचे मांडता आणि त्या दृष्टिकोनातून राज्यकर्ते असो, प्रशासन असो, यांना तुम्ही कार्यवाही त्यावर कृती करण्यास भाग पाडता आणि त्या ठिकाणी हक्काचं व्यासपीठ हे आपल्याला आज इथं उपलब्ध झालं. तुमच्या जो संघर्ष होता, जो हे होत त्याच आज मूर्ती जी म्हणतो आपण ती आज प्राथमिक स्वरूपात घडलेली आहे. सर्व पत्रकार बंधूंना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि यापेक्षाही विस्तारित असं आपण पत्रकार भवन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तुम्ही तुमच्या माध्यमातून नगरपालिकेला आपण मागणी करूयात, कारण की प्रशासक आता सध्या महसूलचेच आहेत. याविषयी आम्ही नक्की प्रयत्न करू असा मी शब्द देतो आणि आपल्या पुढील कार्यासाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो.